गांधीनगर मेन रोडवरील सिंधू मार्केट समोरील मोठ्या खड्ड्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे हा खड्डा लवकर मुजवावा अशी मागणी भारतीय सिंधू सभेच्या वतीनं करण्यात आली आहे. खड्डा मुजवला नाही तर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. कपड्यांसह इतर गरजेच्या वस्तू खरेदी विक्रीसाठी बाजारपेठेत होलसेल आणि रिटेल दुकानं आहेत. खरेदी विक्रीच्या निमित्तानं महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून व्यापारी आणि ग्राहक मोठ्या संख्येनं दररोज ये जा करतात. काही महिन्यांपूर्वी तावडे हॉटेल ते चिंचवाडपर्यंतचा रस्ता कोट्यवधी रुपये खर्च करून बनवलाय, पण या रस्त्यावर सिंधू मार्केट कमानीसमोर मोठा खड्डा पडलाय. या ठिकाणी चारी बाजूंनी वाहनांची वर्दळ असते. या खड्ड्यामुळे अनेक वेळा अपघात झाले तर खड्ड्यातून वाहनधारक सावकाश वाहन चालवत असल्यानं वाहतुकीची वारंवार कोंडी होतीये. या वाहतूक कोंडीमुळे पादचारी, ग्राहक आणि परिसरातील व्यापाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. करवीर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं व्यापाऱ्यांनी भारतीय सिंधू सभेकडे तक्रारी केल्या आहेत. या तक्रारीची दखल घेऊन भारतीय सिंधू सभेचे जिल्हाध्यक्ष मनोज बचवानी, शहर अध्यक्ष श्याम सावलानी, ग्रामपंचायत सदस्य रवी मलानी यांच्यासह कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांची भेट घेऊन तो खड्डा तात्काळ मुजवण्याची मागणी केली. येत्या आठ दिवसात या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भारतीय सिंधू सभेचे जिल्हाध्यक्ष मनोज बचवानी यांनी दिलाय.
गांधीनगर एक मोठी बाजारपेठ आहे. काही दिवसापूर्वी मेन रोडवरती सिंधू मार्केटजवळ रोडवरती पाईपलाईन बसवायचे काम केलं होतं. ती पाईपलाईन बसवल्यानंतर तिथं मोठा खड्डा झालेला आहे. तरी तिथं काही भरपूर वेळा अपघात झालेली आहे, ट्रॅफिकची समस्या होत आहे आणि तिथं कोणी काय लक्ष दिलेलं नाही. तरी प्रशासनाला आमच्या एक विनंती आहे की ताबडतोब खड्डा मोजून सहकार करावे.